So hi guys, welcome to our new vlog.
so
<laughs>
तर आज आम्ही बाहेर गेलेलो, आम्ही आता फिरायला म्हणजे असं गाडीवरती राऊंड मारायला गेलेलो.
Round मारायला गेलेलो असंच.
तर हिला बोललो आपण चल सँडविच वगैरे काहीतरी खाऊया.
हा, मग मी याला बोलली कशाला बाहेर खाऊया, मी तुला आज घरी बनवून देते.
हां, नाही ही मला
अभी मजा आएगा ना।
बोलली मग चल आज मी तुला मग माझ्या हाताने सँडविच तुला बनवून देते. तर आता हिने घेतलंय सगळं सामान, मिओनीज वगैरे.
तर आम्ही आता आम्ही सामान वगैरे घेतलंय सगळं.
तर आम्ही सगळं आता सामान घेतलंय.
तर आता बघूया त्याला कसं वाटतं.
आम्ही आता
हा फर्स्ट टाइम खाणार आहे माझ्या हातातून, म्हणजे सँडविच फर्स्ट टाइम बनवणार आहे ना मी घरी आपल्या, नाही तर आम्ही बाहेरच खातो मोस्टली.
प्रोसेसिंग बघूया यांची. हां, मी बाहेरच खाते.
पण आज विचार तू आपण दोघं, मी मी कधी खाते रे बाहेर एकटी एकटी मी कधीच खात नाही.
हां सॉरी, आम्ही दोघं बाहेरच खातो. आता तू बोलली ना आम्ही बाहेरच खातो म्हणून मला.
आपण
तर आम्ही बाहेर म्हणजे असं गोष्ट नाही का, सँडविच वगैरे खातो आम्ही. तर आता आज आम्ही घरी सँडविच बनवतो आज, तर तुम्ही पण तयार राहावा
तयार राहा, पावडर बिवडर लावून तयार राहा का? तर तुम्ही बघण्यासाठी पूर्ण ब्लॉग रेडी राहा.
बघायला, तुम्ही तयार.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी कशी काय बनवते, प्रोसेस सगळे दाखवणार आहे.
हा, रेडी राहा आता.
तर तुम्ही पण बनवू शकता तुमच्या घरी, तुम्हाला जर सँडविच आवडत असेल
हा,
तर नक्की बघा पूर्ण ब्लॉग. चला
तर ही आता आता मी जरा वेळासाठी बाहेर चाललो. मी तर आता जरा वेळ सँडविच.
नाही बनवत बनवताना प्रोसिजर दाखवायची आहे. चल
हा मग तू स्टँड आहे ना,
स्टँड बिंड नाही, चल माझा व्हिडिओ काढ.
ठीक आहे. चला मग आपण बघूया आपण processing.
A few moments later.
आपण व्हेज मेयोनीज चीज सँडविच बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे बघा काय काय घेतलं आपण. तसं काय मी <laughs> कुकिंग चॅनल ओपन केलंय आणि सांगते. तर आपण काकडी घेतली आहे, कांदे घेतले, टमाटा घेतलाय, एक बीट घेतलंय, गाजर पण घेतले आणि शिमला मिर्च घेतली. तर आपण ते आता ते बारीक कट करून घेऊया. तर आज माझा नवरा पण मला मदत करतोय,
ये फंस गया सी।
Because त्यालाच खायचंय ना सँडविच, मागे लागलाय तो, बनव बनव काहीतरी स्पेशल बनव. म्हणजे खूप दिवस जेवण करून त्याला कंटाळा आला, तर मला बोलतो सँडविच बनव आज.
हा, मला तर रोज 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 जिम
म्हणजे तसं नाही, बाहेरच खायला जाणार होतो, पण नंतर तो बोलतो, नंतर मीच त्याला बोलले घरी आपण बनवू. प्रोसिजर चालू आहे आमची. गाजर किसते मी. आपण काकडी वगैरे बारीक कट करून घ्यायचं ना. आता काकडी किसली तर आता मी किसून बघितलं तर सगळं पाणी पाणी झालं, म्हणजे त्याचं एकदम हे झालं. गाजर वगैरे किसायचं, शिमला मिर्च गाजर किसायचं, बाकी सगळं, आणि हा बीट आणि बाकी सगळं कट करायचं छोटं छोटं.
सगळं चॉपिंग करायचं.
एवढं पण मोठं नाही, एकदम छोटं.
हा मग थांब ना, जरा करू ना छोटं आपण, कशाला टेन्शन घेते.
मला पण आवडतो गाजरचा हलवा. तुला आवडतो? आवडतो का तुला?
जास्त गोड नाही आवडत.
मला फेवरेट आहे गाजरचा हलवा. मी तरी बनवलं नाही कधी, पण माझी मम्मी बनवायची, मस्त
ह्याला आम्ही बारीक बारीक चॉपिंग करतो आता, आणखी ही जो सँडविच बनवते तो जरा चॉपिंग वाला, मिक्सिंग वाला आहे.
हा म्हणजे मोठा मोठा खायला कंटाळा येतो ना आपल्याला, तर आपण एक बारीक कट करून ते छान वाटतं खायला. ते राऊंड राऊंड किंवा गोल मोठं मोठं खाण्यापेक्षा बारीक केलेलं ते चांगलं वाटतं ना.
हा
काय
शिमला मिर्च ना आता
कापायची नाही ते, शिमला मिरची हे करायची.
काय
हे कर तू, हे कर.
शिमला मिर्च घासणार?
हा हो बाबा, शिमला मिरची याच्यानेच
अरे काय कशा कशाने? अरे नाही रे मला ते, अरे एवढे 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 एवढं असतं ते.
तूट तूट मी करते आता.
हा तूच करणार, मग मी जाऊन येतो ना तोपर्यंत. <laughs>
ते माहिती मला तुझं जाण्यावरतीच अडलाय तो.
हे बघ सव्वा दहा झालेत माझे.
नाही नाही, आता तर अजिबात जायचं नाही. सव्वा चाललं.
अरे सव्वा
गजब बेइज्जती है।
सव्वा यार.
नाही नाही जायचं सनी, नाही.
म्हणजे आज
ब्लॉग इम्पॉर्टंट आहे की मित्र, मला एवढं सांग.
अरे ब्लॉग पण इम्पॉर्टंट आहे, पण जरा मला काम आहे म्हणून.
नाही, उद्या कर काम.
आधीपासून पिच्च छोटे छोटे चॉपिंग करते ही आता.
याला अर्धवट काम उठला तो, याचं तुम्हाला माहिती नाही का याची काम. काय पण काम सांगितलं मी बोलली ना, याला कंटाळा येतो, लगेच उठून जातो.
आता केलं ना मदत, काकडी कापून दिली तुला.
काय बोलायचं आता एवढ्या लोकांना. ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स आपण ॲड करूया,
अच्छा।
आणि तिखटपणा पण येईल चिली फ्लेक्समुळे आणि ऑरेगॅनोमुळे टेस्ट पण येईल. थोडेसे आपण मिरची पण कट करून घेऊया. आपण ॲड करूया मिरची. आणि फायनली आपण ॲड करणार आहोत मिओनीज आणि टोमॅटो केचप. मिओनीज ॲड करतोय आपण, हे आपल्या आवडीनुसार आपण ॲड करू शकतो. ॲक्च्युली काय माझं मम्मी गाव माझी मम्मी गावाला गेली आहे, तर माझा भाऊ आला आहे घरी, तर त्याच्यासाठी पण बनवतोय आपण सँडविच. एक चमचा सॉस पण आपण टाकायचा याच्यात, म्हणजे टेस्ट येईल अजून छान. एक चमचा आपण मीठ ॲड करू याच्यात, एक चमचा मीठ.
माझा नवरा ॲक्च्युली बाहेर गेला, त्याच्यामुळे व्हिडिओ मलाच काढायला लागतो. काय करू मी? आपलं मिश्रण रेडी झालं आहे. पहिल्यापासून सांगते, याच्यात आपण कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी, शिमला मिर्च एवढं ॲड केलं आहे आपण. आणि वरून आता मिओनीज एक चमचा मिओ म्हणजे आपल्या आवडीनुसार मिओनीज, टोमॅटो केचप, सॉल्ट आणि चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो. दोन ब्रेड घ्यायचं आपल्याला. अमूल बटर लावूया ब्रेडला. लावून घेतला ब्रेडला. ब्रेड अमूल बटर लावून घेतलं आपण. आता सॉस पण लावूया दोन्ही साईडनी. सॉस लावून घेऊया. सॉस थोडंसं स्लाइस. आता मी एक स्लाइस घेतली आहे, चीज स्लाइस घेतली. आता एक पूर्ण स्लाइस ब्रेडवरती ठेवूया. आपण आपलं साहित्य आपण ॲड करू. एका साईडला याच्यावरती ॲड करू. दोन छान बनणार एकदम. तुम्ही सुद्धा ट्राय करा नक्की. तुपामध्ये किंवा बटरमध्ये, तुमच्या चॉईसनुसार तुपा किंवा बटरमध्ये, तुपामध्ये किंवा बटरमध्ये आपण हे करून घेऊ. आज माझी मम्मी गावाला गेली आहे, काल गेले म्हणजे. तर माझ्या भावाला मी बोलवले घरी सँडविच खायला. त्याला विचारूया कसं वाटतंय त्याला सँडविच. बघ खाऊन. कट करून देऊ का चार पीसेस? कसं झालंय?
एक नंबर झालेला आहे. खास करून फक्त सँडविच खाण्यासाठी मी घरून इकडं आलो लगेच फटाफट. आणि बाहेर कुठं जायची गरजच नाही सँडविच खायला.
हां
घरातल्या घरात मस्त आणि सुंदर विथ मियोनीज असं तुम्हाला सँडविच कुठंच भेटणार नाही.
हां <laughs> हां, त्याला खूप आवडलेलं आहे.
बस. तर परत एक अशी गाडी खर गाडी नाही, दुकान शॉप चालू करावं लागेल.
तुझ्या तो बोलतोय मला की शॉप चालू कर, दुकान चालू कर सँडविचचं, चालेल भरपूर.
खूप चालेल, खूप चालेल आणि फेमस होईल हा सँडविच. नक्की ट्राय करा.
तुम्ही पण घरीच ट्राय करा. ते हॉटेलमध्ये म्हणजे जाण्यापेक्षा ते तिथे दीडशे दोनशेला एकच सँडविच भेटतो. आपण इथे चार पाच चार पाच काय सहा सात खाऊ शकतो घरी. हम्म, चालेल. तरी आपल्या
क्या क्या बोला तूने?
माझ्या आपल्या बोलते <laughs> माझ्या नवऱ्याला विचारूया कसं वाटलं त्याला माझं चीज मिओ व्हेज चीज मिओनीज सँडविच. खाऊन बघा
कसं बनवलं?
हाताने.
माझ्या भावाला तर खूप आवडलं, तो एकदम खुश खुश होऊन गेला घरी. तू सांग आता कसं वाटतंय तुला, कैसा लगा?
थोडं मीठ जास्त वाटतंय.
खरं हॅट, नेहमी चुकीचे रिव्ह्यू देतो. बोल ना खरं.
आपण बिझनेस खोलूया तो.
सेम त्याने पण असंच उत्तर दिलं की तू स्टोअर ओपन कर, दुकान ओपन कर बोलतो सँडविचचं.
आपण दोघे करूया. आपण सँडविच एक स्पेशल सँडविच, मयुरी सनी सँडविचवाला.
कशाला आम्ही बनवणार आणि मयुरी सनी सनी कशाला त्याच्यात, फक्त मयुरी पाहिजे, मयुरी सँडविच.
मी नको, मी खाल आता नवरा तर असणार ना.
तू बनवतोय का काय? तू असायला मी बनवते, माझी मेहनत आणि हा स्वतः क्रेडिट घेणार का म्हणजे?
अरे काउंटरवर पैसे कॅश घ्यायला मीच बसेल ना. अरे पण काउंटरवरती मलाच बसावं लागेल ना कॅश घ्यायला. तू बनव आतमध्ये, मी कॅश घेतो.
हो हा, पण नाव माझंच,
ना
नाव मेराई.
हाँ मैं क्या रखा है शकल में इंसान के.
छान झालंय का? सगळं बरोबर आहे ना? काही कमी असेल ते पेन ते सुद्धा सांगू शकतोस, असं काय सगळं चांगलं असं नको सांगूस.
एक नंबर, एक नंबर. नाही नाही एकदम मस्त. मी हिला बोललेलो जसं व्हेजिटेबल्स टाकलं तसंच टाकलं हिने व्हेजिटेबल्स आणि चीज वगैरे, अजून मस्त वाटतं खायला.
बघा किती सुंदर बनलंय.
आता मला वाटतं हे पण मला कमी पडतील, मला अजून खावं लागेल आता. रात्रीचे आता बारा वाजले आता.
हम्म
रात्रीच्या बारा वाजता आम्ही जेवतोय. हे ऍक्च्युली आम्ही प्लॅन केलं, मी जरा बाहेर गेलो म्हणून जरा लेट झालं.
मी पण जेवायचे राहिले अजून.
एक नंबर झाला.
बिचाऱ्या नवऱ्याची वाट बघत होते मी, पण हा काही येत नाही लवकर. त्याला काय पडली नाही, बायको उपाशी आहे, बारा वाजले, जेवायचंय तिला, काय याला काय पडले नाहीये.
मी तुला बोललो तू जेवून घे. अरे पण मी बोललो ना तुला जेवून घे करून, तूच बोलली नाही तू आलं तुम्ही जेवते. माझ्यासाठी ऍक्च्युली थांबलेली की हा कसा आहे बोलेल टेस्ट बिस्ट. तू केली का टेस्ट?
नाही मी खाते ना आता, बनवते.
अजून बनवते?
हो चल मग.
हो सही आहे. ठीक आहे चला, एक नंबर झालाय आपलं. मला तर आवडलंय खूप. तुम्हाला जर टेस्ट करायचं असेल तर तुम्ही
काय तुम्ही काय आई.
तुमच्या घराचा ऍड्रेस सांगा, तुम्हाला पार्सल पाठवतो.
<laughs>
ऑनलाईन झोमॅटोवर टाकतो आणि पाठवतो.
हम्म चला.
चला मग बाय. तर कसा वाटला तुझा तू बनवलेला सँडविच?
मस्त झालं एकदम, खूप छान झाले चवीला पण.
मी ट्रिपल लेअरचा बनवलाय, तीन लेअरचा
ट्रिपल लेअर वगैरे असं काय, ट्रिपल लेअर असं काय बनवलं नाही. एक तो अर्धा ब्रेड उरलाय त्याचं बोलतोय हा ट्रिपल लेअर बनवला.
नॉर्मल बनवलाय. <laughs> तर
शेवटला कसं उडतं ना एक एक छोटे छोटे ते, तसं
हा शेवटचा उरलं तिला बोललो डायरेक्ट ट्रिपल लेअरचा बनवलं.
खूप छान झालंय. म्हणजे खूप हेल्दी पण आहे.
हिने फर्स्ट टाइम बनवला ना, सेकंड टाइम बनवला.
नाही, सेकंड टाइम बनवलाय. माझ्या मम्मीच्या घरी बनवलेला एकदा आणि आज बनवला दुसरं. याला फर्स्ट टाइम मी म्हणजे दिलाय खायला.
पण असं चीज वीज टाकून बनवायची.
हम्म
पैसे आले होते वाटते पहिल्यापासून.
वाले काय, आपण डीमार्टमधून आणलाय ना चीज म्हणून बनवतोय, त्यासाठीच आणलाय ना चीज. खूप छान झालाय, मला तो खूप आवडतो. मेन मी बाहेर खाण्यापेक्षा घरात सगळं मला खाल्लेलं आवडतं.
हा एक आहे, तिला बाहेरचं खायला आवडत नाही.
बाहेर आज आपण एक सँडविच घेणार ना तर तो दीडशे दोनशे पर्यंत आपल्याला येतो. फक्त साईज मोठी असते, मोठा ब्रेड असतो ना तेवढी. त्यापेक्षा मला असं वाटतं की घरात चार ते पाच जण खाऊ शकतात, दोन दोन करून ना, तेवढ्याच पैशात तर आपण घरीच बनवावे सँडविच.
हो, हिला आहे ना ऍक्च्युली बाहेरचं काय खायला आवडत नाही हिला. हिला सगळं स्वतः बनवलेलं स्वतःच खायला आवडतं, तर तसंच आहे तिचं. तर ठीक आहे, चालेल मग आपण बघूया मग आता. चला आजचा आमचा ब्लॉग आम्ही एंड करतोय.
जर तुम्हाला व्लॉग आमचा आवडला असेल, आम्ही सँडविच पार्टी केली आज, तो व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.
हा
आणि रेसिपीज सुद्धा मी सांगितलेत काय काय ऍड करायचंय काय नाही ते तुम्ही ट्राय करा नक्कीच, तुम्हाला सुद्धा खूप म्हणजे खूप आवडेल.
हा, आता ते कुकिंगचा पण ट्राय कर. कुकिंग बनणार आहे का? कुक बनशील का? <laughs>
काय पण माझ्यावर काय बरं काय पण विचारत राहता.
अरे मग होणार आहे ना मग. तुला तिला कुकिंग म्हणजे आवड आहे, असं जेवण वगैरे चांगलं बनवते, टेस्टी बनवते, मला पण खूप आवडतं. तर ठीक आहे, चला मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, मेन गोष्ट.
शेअर करा, सबस्क्राईब पण करा. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि
तर आम्हाला तुम्ही आम्हाला डेली मग ब्लॉग्समध्ये आम्हाला पण चांगलं वाटतं, आम्हाला अजून आयडियाज येतात.
आम्ही शॉर्ट्स पण टाकले आणि आम्ही शॉर्ट्स पण टाकले, दोन शॉर्ट्स अपलोड केलेत, ते सुद्धा जाऊन बघा, ते सुद्धा कॉमेडी आहेत, कॉमेडीवाले शॉर्ट्स आहेत, ते सुद्धा जाऊन बघा.
हां, शॉर्ट्स पण आम्ही यूट्यूब शॉर्ट्स टाकलेत आम्ही. चला मग ठीक आहे, बाय.
चला.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है। हाँ, है, है। आ, दबा दिया।